श्री स्वामी समर्थ, जय हो स्वामी. ही जी पदयात्रा आहे आयाचित वृत्ती पदयात्रा आहे, वर्ष बावीसावे. दोन हजार चार साली संकल्पित पदयात्रा श्री स्वामी समर्थ संप्रदाय वाडी बदलापूर मुक्काम कासगाव इथून सुरुवात करणार आणि अक्कलकोट तीर्थक्षेत्रावरती येणार आणि समाप्ती करणार अशी आयाचित वृत्तीची पदयात्राचा संकल्प सद्गुरू श्री स्वामी सखा वाक्य आठले सर आणि आत्ताचे ब्रह्मावधूत स्वामी सुमंताश्रमजी महाराज यांनी केलेला होता संकल्प. हा सुरू झाला दोन हजार चार साली, तिथून दोन हजार पंधरा सालापर्यंत बारा पदयात्रा संकल्पित पूर्ण झाल्या आणि दोन हजार सोळा सालापासनं बारा संकल्पित पदयात्रेनंतरच्या पुढच्या प्रतिवर्ष संकल्पित पण परंपरा तीच आयाचित वृत्ती परंपरा आणि थेट जो मार्ग आहे गुरुमार्ग जो आपल्या सद्गुरूने आपल्याला दिलेला आहे तो आपल्या सगळ्यांच्या स्वामी भक्तांच्या वतीने सर्वांनी पुढे नेण्यासाठी ही परंपरा जपण्यासाठी दोन हजार सोळा सालापासनं भाऊबीज, दिवाळीतली जी भाऊबीज येते त्या दिवशी आपण श्री स्वामी समर्थ संप्रदाय वाडी येथून या पदयात्रेला सुरुवात करतो आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपण तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथे पोहोचतो. ही पूर्ण आयाचित वृत्ती पदयात्रा अंदाजे चौदा ते पंधरा दिवसाची असते. या दरम्यान आपण कोणतीही गोष्ट म्हणजे आपल्यासोबत पैसे घेत नाही. अयाचित याचा अर्थ असा आहे की याचना न करता केलेली पदयात्रा, तर त्यावेळेला आपण मागत नाही, याचना कोणाकडेही करत नाही, कोणी दिलं तर आपण नाही म्हणत नाही. आपल्या पदयात्रेंकडे करे कोणाकडेही मोबाईल नसतो, पैसे नसतात, प्लास्टिक मनी नसतं, ई वॉलेट नसतं, कोणत्याही प्रकारची अशी व्यवस्था नसते की ते कुठली तरी गोष्ट वाटली त्यावेळेला खरेदी करू शकतील. याचं तत्व स्वतः आपल्या सद्गुरूंनी आपल्यावरती बिंबवलं ते दोन हजार चार सालापासून. कारण का आपले सद्गुरू आठले सर श्री स्वामी सखा आणि आत्ताचे ब्रह्मावधूत स्वामीजी यांनी एकोणीसशे शहाऐंशी साली पहिली अक्कलकोटची अयाचित वृत्ती पदयात्रा ही सुरुवात केली आणि ती पहिली पदयात्रा पाच वर्षात त्यांनी पाच दिवसात त्यांनी पूर्ण केली आणि त्याच्यानंतर सलग पाच वर्ष ते ही अक्कलकोटची अयाचित वृत्ती पदयात्रा करत होते आणि त्याच्यानंतर या पदयात्रा सलग सुरू राहिल्या. आपली ही पदयात्रा आज इथे बावीसावी राजेराय मठामध्ये आपण संपन्न करत आहोत. आपण वाडीतनं निघताना म्हणजे समर्थ वाडीतून निघताना संकल्प करतो की ही पदयात्रा आमच्या मार्फत अक्कलकोट स्वामींनी आणि आमच्या स्वामीजींनी पूर्ण करून घ्यावी अशी विनंती करतो त्या संकल्पात आणि तो संकल्प आमचा सगळ्यांचा पूर्ण झाला म्हणून या ठिकाणी येऊन राजेराय मठामध्ये तो आपल्या ब्रह्मवृंदांतर्फे तो संकल्प पूर्ती सुद्धा करून घेतो आणि संकल्प पूर्ती झाल्यानंतर नैमित्तिक तिन्ही त्रिकाळ आरती उपासना जी आपण पदयात्रेत सुद्धा करतो, वाडीत पण करतो, ती पण इथे करतो, नैवेद्य दाखवतो महाराजांना आणि मग महाप्रसाद घेऊन आपण या पदयात्रेची सांगता करतो. या पदयात्रेत महत्त्वाचं असं आहे की पोशाखाचा सुद्धा नियम आहे. आपण जो महाराष्ट्रातलाच आपला संस्कृतीचा पोशाख आहे तो आपण परिधान करून ही पदयात्रा करतो. म्हणजे झब्बा, लेंगा, धोतर, सोळं, पांढरी लुंगी, सदरा म्हणू शकतो आपण आणि टोपी त्याच्यावरती, असा आपण पुरुषांसाठी वेश करतो. तर पोशाख स्त्रियांसाठी जो आहे तो सहावारी साडी, नऊवारी साडी, लहान मुलींसाठी परकर पोलकं, अशाच वेशात आपण या पदयात्रेमध्ये आपली संस्कृती जपावी म्हणून ही आयाचित वृत्ती पदयात्रेच्या पोशाखाची संकल्पना करतो. ही जी परंपरा जी आपली आहे ही सगळी पूर्वापार परंपरा आहे. मला तर असं वाटतंय तरुणांनी व्यसनाधीन होण्याच्या ऐवजी एक मिनिटं फक्त आपल्या आईवडिलांचा विचार करावा की त्यांनी आपल्या आईवडिलांनी आपल्याला नक्की शिकवण काय दिली आहे. व्यसनाकडे जाण्याची शिकवण दिली आहे का आपल्या पूर्ण संस्कृतीचं जतन करण्याची शिकवण दिलेली आहे. ह्या आयाचित वृत्ती पदयात्रेमध्ये फक्त अध्यात्म नाही आहे, त्याच्याबरोबर आपण बायोडायव्हर्सिटी शिकतोय. आपण आपल्या निसर्गाचं संतुलन कसं राखायचं, आपण आपल्या देशाचं इंधन कसं वाचवायचं. आज लक्षात घ्या, पंधरा वर्ष आम्ही बत्तीस पदयात्री चालत आलोय. त्याच्यामुळे बत्तीस जणांच्या गाड्या वापरल्या नाही गेल्या, बत्तीस जणांचे टू व्हीलर वापरल्या नाही गेले, बत्तीस जणांच्या गाड्यांमुळे प्रदूषण नाही झालं, बत्तीस जणांच्या गाड्यांमुळे जे ट्रॅफिक पोलिसांना त्रास होणार होता तो नाही झाला. आपण ही देशसेवाच करतोय अध्यात्मामार्फत आणि ह्या देवसेवेमार्फत आपण देशसेवाच करतोय. मला तर वाटतंय प्रत्येक तरुणांनी ही आयाचित वृत्ती पदयात्रा एक ना एक दिवस का होईना करावी, अंगी बाणवावी. याच्यात आपल्याला शिस्त कळते. जो personal confidence, self confidence, will power आपल्या तरुणांकडे आता तुम्हाला जसं म्हणताय त्या प्रश्नातनं कमी असं वाटत असेल तर त्यांनी ही पदयात्रा करावी, त्यांचा नक्की आत्मविश्वास बळावेल आणि त्यांचं इतर ठिकाणी कुठेही प्रलोभनात बळी पडण्याच्या ऐवजी ते ह्या ठिकाणी येतील आणि स्वतः देशसेवेसाठी, धर्मसेवेसाठी तयार होतील आणि खरे तरुण आणि खरे भारतीय नागरिक म्हणून भविष्यामध्ये आपल्या सर्वांच्या उपयोगी येतील. की आमच्या सद्गुरूंनी आम्हाला सांगितलं नित्योपासना करावी, प्रपंच असावा नेटका, नसावा विटका तुटका, त्यासाठी आपल्या चुका नित्य तपासून पाहाव्या. हा आपल्या सद्गुरूंनी दिलेला सल्ला आहे. सद्गुरू म्हणतात भेदा भेदा अमंगल, स्वामी भक्त सुमंगल. त्यांनी ह्या जो गुरुमार्ग दिलेला आहे, मला असं वाटतं ह्या गुरुमार्गावरती तुम्ही जर आलात आणि ही नित्यनैमित्तिक उपासना आपल्या घरी राहून केलीत, पादुकांवरती फक्त तुळशीपत्र व्हायचं आहे, अक्कलकोट स्वामींची मूर्ती समर्थवाडीतनं घेऊन जायची आणि त्या मूर्तीच्या पायावरती फक्त तुळशीपत्र ठेवायचं आहे सकाळी आणि संध्याकाळी कामावरनं आल्यानंतर, कॉलेजवरनं आल्यानंतर, बिझनेस करून आल्यानंतर, आपले सर्व उद्योग करून आल्यानंतर, क्लिनिकमधनं आल्यानंतर ती फक्त तुळशीपत्र खायचं आहे. इतकी साधी सरळ आध्यात्मिक उपासना आपल्या सद्गुरूंनी आपल्याला दिलेली आहे. मी तर म्हणतोय ही जी काही कर्म आहेत आपली, या कर्माचं फळ हेच आपलं आयुष्य आहे आणि ते सद्गुरूंच्या आशीर्वादाने जर चांगलं होणार असेल तर मी म्हणतो ही सगळ्यात उत्तम आणि सगळ्यात सोपी आध्यात्मिक उपासना जी दिलेली आहे ती सर्वांनी अवलंबावी आणि नित्यनैमित्तिक आरती उपासना आणि सर्वांनी समर्थवाडीत दर गुरुवारी, दर पौर्णिमेला आपल्या शक्य झालं तर शुक्रवारी सुट्टीच्या दिवशी यावं आणि ही उपासना करावी.
कृपा करा तुम्ही गुरुराज, दया करा.
अक्कलकोट स्वामी महाराज कृपा करा तुम्ही गुरुराज. अक्कलकोट स्वामी महाराज कृपा करा तुम्ही गुरुराज.
अक्कलकोट स्वामी महाराज कृपा करा तुम्ही गुरुराज.
बोला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
चालतच की असं उभा चालत चांगलं माहिती का?
नानालंकारदीप्तं ददचमुरुजटामण्डनम्.
श्रीरावण रामचंद्र की पवन पुत्र हनुमान की
जय. जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी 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 समर्थ.